बातमी नितीन देशमुख यांच्या संदर्भातील. नितीन देशमुख यांनी तहसीलदार आणि अधिकाऱ्यांना कोंडल्याचं पाहायला मिळतंय. विमा कंपन्या, कृषी अधिकारी गैरहजर असल्यानं संताप झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवबाटाचे आमदार नितीन देशमुख यांनी हा संताप व्यक्त केलाय. बाळापूरचे शिवबाटाचे आमदार नितीन देशमुख यांनी बाळापूरचे तहसीलदार आणि सोबतच तालुका कृषी अधिकाऱ्यांना नगरपालिका कार्यालयामध्ये कोंडलंय. विमा कंपन्यांच्या तक्रारीविरोधात नगरपालिकेमध्ये आमदार देशमुखांनी सर्व अधिकारी आणि विमा कंपन्यांची बैठक बोलावली होती आणि बैठकीला विमा कंपन्यांचे आणि कृषी विभागाचे अधिकारी हे गैरहजर असल्यानं देशमुख यांनी मात्र तहसीलदार आणि सोबतच कृषी अधिकाऱ्यांना कोंडून ठेवलंय.
आपण रीतसर 10 तारखेला पत्र दिलं, आजची 17 तारीख आहे, 7 दिवस झाले. आपण रीतसर तहसीलदार साहेबांना, कृषी अधिकाऱ्याला, विमा कंपनीवाल्याला पत्र दिलं. अधिकारी आज जाणबुजून गैरहजर राहिले. जोपर्यंत विमा कंपनीवाले इथे येत नाही तोपर्यंत तहसीलदार साहेबांना आणि कृषी अधिकाऱ्यांना इथून आम्ही जाऊ देणार नाही. दरवाजे सर्व लावून घ्या.